बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी छत्रपती शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल. विधी संघर्षग्रस्त बालकासह गावठी कट्टा केला पोलिसांनी हस्तगत. लातूर, दिनांक चोवीस नोव्हेंबर. शहरातील सीतारामनगर येथील आर्य समाज मंदिराजवळ एका विधी संघर्षग्रस्त बालकाजवळ अग्निशस्त्र म्हणजे देशी कट्टा असल्याच्या गोपनीय माहितीवरून तपासणी केली असता बालकाजवळ अग्निशस्त्र आढळून आले. या प्रकरणी छत्रपती शिवाजीनगर पोलीस पोलिसांनी आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता कारवाई करत देशी कट्टा रिव्हॉल्वर जप्त केले असून गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय शस्त्र अधिनियम कायद्यान्वये तीन कॉमा दु पंचवीस प्रमाणे नोंद करण्यात आला आहे. या कामी पोलीस उपनिरीक्षक हनुमंत कवले यांच्या फिर्यादीवरून छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अग्निशस्त्र हस्तगत केलेला परिसर हा शिकवणी वर्गाचा असून या परिसरात राज्यातून व देशातून हजारो विद्यार्थी लातूरात शिक्षणासाठी येतात. पोलिसांच्या या सतर्कतेमुळे हा अनुचित प्रकार घडण्यापासून वाचला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधाकर चव्हाण हे पुढील तपास करत आहेत. तर कारवाईत छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधाकर चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक Hanumant Kavale, police head constable Kakasaheb Chaure, Pandurang More, Balaji Kotwad, Amit Lahane, Ranjit Shinde, Rajkumar Sonawane, Amar Pangal हे सहभागी होते. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.